नमस्कार मित्रांनो, MPSC बद्दलच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या काही वर्षापासून आपण वनव्यांबद्दल बऱ्याचपैकी ऐकून आहे किंवा जंगलामध्ये लागणारे जे वनवे आहेत ते त्यांच्याबद्दल वेळोवेळी माहिती येत असते किंवा न्यूज येत असते, ते चर्चेमध्ये राहत असतात. तर त्यामध्ये जगाचे फुफ्फुस असलेले अमेझॉनचं जंगल असेल किंवा 2019 मधल्या ऑस्ट्रेलियातील लागलेली वनवा असेल किंवा भारतातील सध्या जे आसाम आणि उत्तराखंडमधील राज्यातील असलेल्या वनव्यांच्या घटना असतील, या सर्व घटना या भारतातील किंवा पर्यावरणासाठी हानिकारक अशा घटना आहेत किंवा परिसंस्थेच्या दृष्टिकोनातून त्या अतिशय गंभीर अशी विषय आहे. तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर जंगलामध्ये वनवा का आणि कधी पेटतो, तर ते त्याची कारणे काय आहेत किंवा त्या जंगलामध्ये वनवा पेटण्यासाठी कुठल्या गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. तर त्यामध्ये भारतातील 36% जंगलात हा वारंवार वनवा पेटत असतो. तर त्यामध्ये 36% जंगलामध्ये वारंवार वनवे पेटत असतात. तर त्याचे कारण काय आहेत, तर मोठ्या प्रमाणावर कोरडे गवत असेल किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जे तण असेल, गवत किंवा तण असेल, तर त्याच्यामुळे मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वनवा लागण्याच्या घटना घडत असतात. त्यामध्ये परत शेती असेल, शेती करण्याची पद्धत असेल किंवा अनियोजित जमिनीच्या वापराने वनव्यामध्ये वाढ होऊ शकते. तसेच त्याचबरोबर अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. तर त्यात उष्णता असेल किंवा पर्जन्यामध्ये होणारी घट असेल, वनस्पती असतील किंवा आर्द्रता असेल इत्यादी घटकांमुळे वनव्यांच्या जे घटना आहेत तर त्या दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसत आहेत. तर या ठिकाणी आपण बघतोय की कशा पद्धतीने हे जंगलामध्ये आग लागलेली आहे. तर ऑस्ट्रेलियामध्ये जी आग लागलेली होती ती सगळ्यात मोठी आग लागलेली होती आतापर्यंतची. तर येथे बघा. तर दुसरा पॉईंट आहे त्याच्यामध्ये वन्य प्राण्यांना किंवा वनस्पतींना वनव्यांमुळे धोका किती प्रमाणामध्ये होऊ शकतो. तर त्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की वन्य प्राणी जे आहेत किंवा वनस्पती जे आहेत तर त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. तर ते त्यामध्ये वन्य प्राणी लोकवस्तीकडे येण्यासाठी तयार असतात किंवा वन्य प्राणी हे त्यांच्या जंगलाच्या ठिकाणाहून लोकवस्तीकडे येत असतात. आणि एकीकडे वन्य प्राण्यांमध्ये असलेला आगीचा धोका आणि इकडे लोकवस्तीकडे येत असताना तिथला त्यांचा असलेला धोका, अशा दुहेरी धोक्यामध्ये वन्य प्राण्यांना जावं लागत असतं. तसेच यातून मानव आणि वन्य प्राणी यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होत असतो. आत्ताच सांगितल्याप्रमाणे ऑस्ट्रेलियातील 2019 मध्ये जी लागलेली आग होती किंवा जो लागलेला वनवा होता तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता किंवा ती खूप मोठी आग होती. तर यामध्ये कित्येक प्रकारचे प्राणी आणि वनस्पती जळून खाक झालेले आहेत, म्हणजे यात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यानंतरचा पॉइंट आहे भारतातील वनवा प्रवण राज्य कोणकोणती आहेत. तर त्यामध्ये पहिलं राज्य असेल MP Madhya Pradesh, त्याच्यानंतर ओडिसा, छत्तीसगड, तसेच हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड असेल आणि ईशान्य भारतातील काही राज्य असतील. तर या सर्वांचा हा भारतातील वनवा प्रवण राज्यांमध्ये समावेश होतो. 2003 ते 2017 दरम्यान सर्वाधिक म्हणजे 5,30,861 घटना आतापर्यंत वनव्याच्या भारतामध्ये घडलेल्या आहेत. म्हणजे ही खूप मोठी संख्या आहे. तर वनवा किंवा जंगलातील वनवा गंभीर समस्या बनलेली आहे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून किंवा परिसंस्थेच्या दृष्टिकोनातून. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वनस्पती असेल, प्राणी असेल, यांच्यासाठी धोका निर्माण होत आहे. तर ह्याच्यासाठी उपयोग म्हणून काय, तर NDRF ची टीम असेल किंवा पर्यावरण किंवा हवामान मंत्रालय असेल आपलं किंवा अर्थ मंत्रालय असेल, तर हे सर्वजण या पद्धतीने आपल्याकडं उपाययोजना करत असतात. तर त्यामध्ये बॉबी बकेट किंवा हेली बकेट किंवा helicopter bucket ही एक संकल्पना आहे. तर बॉबी बकेट किंवा हेली बकेट म्हणजे काय, तर ते आपण इथे बघणार आहे. तर बॉबी बकेट आणि हेली बकेटचं चित्र आपण बघू कशा पद्धतीनं. तर हे बघा तुम्ही ह्या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून वनवा विझवण्याचा किंवा वनवामध्ये वनवाचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. तर त्यामध्ये हे एक विशेष हवाई अग्निशमन साधन आहे. जसं आपण फायर जमिनीच्या ठिकाणी किंवा लोकवस्तीच्या ठिकाणी आग लागल्यानंतर अग्निशमन दल असते, अगदी त्याच पद्धतीनं हे हवाई अग्निशमन साधन आहे. तर त्याचा पहिल्यांदा वापर 1980 मध्ये, म्हणजेच पहिल्यांदा वापर 1980 मध्ये करण्यात आलेला होता. तर ते त्याचा शोध जे आहे ते डॉन आर्नी यांनी लावला आहे. हे कॅनेडियन होते, कॅनेडियन जॉन आर्नी यांनी याचा शोध लावलेला आहे. तर याचा उपयोग बघा, आग विझवणे किंवा जंगलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आगी लागतात त्याच्यामध्ये कमीपणा किंवा आग विझवण्यासाठी याच्या पद्धतीने याचा वापर केला जातो. हे असं एक हेलिकॉप्टर किंवा हेलिपॅड हेलिकॉप्टर असते, त्या हेलिकॉप्टरला खाली पाण्याचं रोम बांधून त्याद्वारे जंगलामध्ये पाणी शिंपडण्याचा प्रयत्न केला जातो आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला जात असतो. या इथे ठिकाणी आपण अगदी त्या पद्धतीने असे पाणी तलाव किंवा नजीकचे जे तलाव असेल किंवा तळे असेल त्या ठिकाणाहून पाणी सहजासहजी उपलब्ध होत असते, तिथून घेऊन म्हणजे ते आग लागली त्या ठिकाणी आपण हे पाणी शिंपडू शकतो. तर त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये मदत होत असते, त्याचा खर्च कमी असतो आणि जलद आणि सहजरित्या ही गोष्ट आपण आग विझवण्यासाठी वापर करू शकतो. तर त्याची क्षमता आहे बघा ह्या हेली बकेटची 270 लिटर ते 2940 लिटर एवढी इतक्या पाणी त्यामध्ये आपण साठवून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. तर याचा आणि याचा हॉल ऑफ फेम मध्ये सुद्धा समावेश झालेला आहे. आणि यामधून जे आपण उपाय करत असतो त्याचा धोका कमी असल्यामुळे याचा वापर चांगल्या पद्धतीने केला जातो. त्यानंतर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात असताना पाण्याचं बाष्पीभवन कमी होत असतं. त्याच्यानंतर ही जी प्रक्रिया आहे खूप वेगवान आहे. वेगवान प्रक्रिया असल्यामुळं आणि याचा प्रभाव खूप प्रमाणामध्ये किंवा खूप जास्त पडत असल्यामुळे ह्या प्रक्रियेचा किंवा या सिस्टमचा वापर केला जातो. बॉबी बकेट किंवा helicopter bucket किंवा हेली बकेट म्हणून या पद्धतीने याला ओळखलं जातं. तर या ठिकाणी आपण बघतोय की कशा पद्धतीने हे उत्तराखंडमध्ये असेल किंवा आसाममध्ये असेल तर तेथे आग विझवण्यासाठी किंवा वनवा विझवण्यासाठी याचा वापर चांगल्या पद्धतीनं सकारात्मक केलेला आहे. तर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.